हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vlogger Manisha. तर काल मी एक व्लॉग अपलोड केला होता, त्याचाच हा सेकंड पार्ट आहे, कारण की सगळे व्हिडिओ जर मी एकसोबत अटॅच केले असते तर खूप लाँग व्हिडिओ झाला असता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालासुद्धा खूप मजा येणार आहे बघून. तर आरती वगैरे करून घेतली आम्ही संध्याकाळी आणि त्याच्यानंतरनं गेलो गावातल्या मंदिरात. तिथे सुरू होता खेळ पैठणींचा, जे की गावातल्या लेडीजसाठी ठेवलेला होता. आणि इथे त्यांच्या आत्या गाणे वगैरे म्हणत होत्या, कारण की खेळ सुरू व्हायला थोडासा टाईम होता. आणि या सगळ्या गोष्टींना त्रिशा बघून खूप जास्त एन्जॉय करत होती, कारण की तिच्यासाठी जरी हे सगळं नवीन असलं तरी ते तिला आवडायला लागलं होतं. तसं मी तिला संभाजीनगरला मंदिरात घेऊन जात असते, बट असं काही तिकडे प्रोग्राम होत नाही, त्यामुळे तिला हे सगळं नवीन वाटू लागलं आणि ते तिला आवडूसुद्धा लागलं. तर गावात हे प्रोग्राम ठेवण्याचं कारण असं की गावात लेडीज सगळ्या शेतात जातात आणि त्यांना कधी स्वतःसाठी वेळ मिळत नाही. तर अशी काही गेम ते असतील तर त्या पार्टिसिपेट करतात आणि तेवढाच त्यांना एन्जॉय होतो, कारण की काम दिवसभर कामात असलं तरी स्वतःसाठी थोडा वेळ द्यायला पाहिजे असं म्हणून गावात हे गेम्स अरेंज केलेले आहेत यावर्षीपासून. सो त्यामुळे आणि दरवर्षी गावाकडे 10 दिवस ना भारूड म्हणा, कीर्तन या सगळ्या गोष्टी गणपतीपुढे होत असतात आणि असेच हे 10 दिवस निघून जात असतात. तर इथे लहान लहान मुलंसुद्धा एवढे छान गाणे म्हणत होते ना, बघून खूप छान वाटत होतं.
बंद केलंय. कट करू का? परत लाव.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.
ऋषिका पण यायला.
आणि त्यानंतरनं सुरू झाले होते गेम, ज्याची मी आतुरतेने वाट बघत होते. आणि यामध्ये Winner कोण झालं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, त्यासाठी हे गेम तुम्ही कंटिन्यू पुढे बघा.
आता वहिनी त्यांच्या हातात प्रत्येक हातात एक एक चहाचा किल्ला द्या.
वहिनी विचार. वहिनी गेली रे, वहिनी मोबाईलची गेली रे. फोटो काढायचे.
पापडी द्या. आहे पोरे, तुम्ही साईडला बसा. आहे तिथे तिला बिसलरी पारडी. अय गोटू, ते सरळ ठेवायला नाही, ती लावणारे सरळ ठेवा, तिला ते सरळ ठेवा बरं एकदा. आम्ही इकडे टाइम लावला, हातातली सोनपापडी तोंडात. ऐकून घ्या, ऐकून घ्या, कोणी कोणाला बोलायचं. हातातली सोनपापडी तोंडात टाकायची, चहाचा गिलास बकेटमधून भरायचा, पळायचा, त्या बिसलरीत टाकायचा. ऐकून घ्या, जायचं यायचं जायचं यायचं 4 मिनिटात तिकडे तिची बिसलरी भरण किंवा न भरण, कोणाची पालथी जरी बिसलरी पडली तरी तिनं सरळ करायची, कोणी येणार नाही. त्या हिशोबाने पाणी टाका.
एखादी बकेट घेऊन
कार्यक्रम लक्षात आला का परत सांगू? मंडळी ऐका, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा हा, जोरदार. ऐका, 1 2 1 2 साडे मारे. अरे म्हणलंच नाही अजून, आवाज म्हणत ना. हा, 1 2 3 सुरुवात. तुमचा टाइम स्टार्ट. बिसलेरी तुम्ही भरवायची तुमची. चला तुम्ही तुमची डायरेक्ट कुत्रा आला पहिले. अरे इकडे यायचंय, अरे तिकडे जायचं त्याला. चला 1 2 3 4. चला फास्ट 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 पळा. अरे काय नाही नाही, नंतर पाय जाऊ आपण, टाइम स्टार्ट कमी झाला. चला टाइम बाकी आहे अजून, आणि टाइम संपल्याच्या नंतर आम्ही बस म्हणलं की इकडे येऊन बकेट जाऊ, तुम्ही तुमचं थांबायचं. हा सारखेच आहे. ऐका ऐका, परत एकदा दुसरा जण चेक करून पहा बरं. सेकंद फक्त तुमच्यासाठी. हा, फक्त 30 सेकंद, 30 सेकंद जाता कोणाला लागा. चला पहा पहा, फास्ट फास्ट फास्ट. चला 30 सेकंद आहे तुमच्यासाठी. चला 15 सेकंद आहेत. 19 सेकंद राहिले, 19 सेकंद राहिले, 19 सेकंद राहिले. हा 10 सेकंद बाकी, फक्त 10 सेकंद. चला चला 10 सेकंद फक्त. जा बस, स्टॉप. चला आता स्टॉप, आता उचला.
नाही, 2 नंबर, 1 नंबर आहे मीना गाव. ओ वा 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 वा.
ऐका ऐका, अरे अरे, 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 टाका टाका टाका, झालं झालं झालं, बस.
नाही, दोन नंबर, एक नंबर आहे मीना गाव. ओ वा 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 वा.
तर इथे ऑलमोस्ट सगळ्यांच्या बॉटल सेम भरल्या होत्या, त्यामुळे त्यांना आणखीन 5 सेकंड टाईम देण्यात आला आणि परत रनिंग करायला लावली. त्यामध्ये विनर ठरल्या माझ्या चुलत सासूबाई. त्यानंतर इथे बक्षीस वितरण वगैरे झालं, फोटोज वगैरे काढून आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरच त्रिशाचा अन्नप्राशनचा सुद्धा व्लॉग येणार आहे. So stay tune, bye.